केलं सुरू. नमस्कार शेतकरी दादा, अं, आपलं नाव सांगा एकदा पूर्ण.
रामचंद्र तातेराव गारुडी.
ओके, अं, मुक्काम पोस्ट?
मुक्काम मुडा, पोस्ट बोरी, तालुका जिंतूर.
ओके, म्हणजे मागं अं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, अं, साकोरे बोर्डीकर यांच्या फार्म हाऊस जवळच शेती आहे पूर्ण.
शेती.
बरोबर आहे.
हं.
अं, आपण अं, किती दिवस झाले फवारून?
अं, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले ना?
हं, हं.
बरं बरं. करपा का- एकदा जवळ या. आता या लेवलला करपा होता शेतकरी बंधूंनो पूर्ण, आणि पूर्णतः अं, अतिवृष्टी.
हं, हं, हं.
आता इथेच बाजूने कोणती नदी वाहते आपली?
करपरा.
अं, करपरा, पूर्ण अं, करपरा नदी वाहते आणि तिच्या अं, पूर आणि अतिवृष्टीने एकदम अं, पिवळेपणा आणि करपा भयानक इन्फेस्टेशन होतं. तर अं, आता आता इ- समोर आहे एक मिनिट. हे पूर्ण करप्याचे रोगग्रस्त झाड मामा, हे तुमच्या समोर आता हे नवीन निघालेलं
हं.
आहे. डाग काही?
नाही, काहीच नाही.
हम्म? एक मिनिट. का- तुम्हाला काय वाटलं बरं या दहा दिवसात?
नाही, रिझल्ट एकदम छान वाटले आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली.
हां हां. हो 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 रोग वाढणारा कमी झाला.
वाढणारी जी होती ती कमी झाली. हं, हं, कमी झाला.
म्हणजे हे जे स्पॉट आहेत ते जागेवरच थांबले आता, हे प- पहिले स्पॉट, आणि नवीन पानावर अजिबात डाग येऊ दिलेला.
हां. हो, जागे हो हो. अजिबात ना डाग नाही.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे अं, आजच्या कंडिशनला आणि सर्वात महत्त्वाचं काय की ही जी नॅनो टेक्नॉलॉजी आणली हे एकवीस दिवस परत करपा येऊ देत नाही आता, आणि एकवीस दिवसानंतर तर करपाच राहत नाही.
नाही.
आणि ज्या आपण दरवर्षी करप्यासाठी चार चार फ पाच पाच फवारण्या घ्यायचो, एक उकळत्या पाण्यात, एक याच्या पाण्यात, याच्यात ते मिसळा, ते सर्वच बंद, एका फवारणीमध्ये सर्व.
हं, हं, हं. हां हां हां. हां. हां.
म्हणजे तुम्ही खुश आहेत.
हो.
आणि अं, पिवळेपणा गेला.
हो.
अं, शेतकरी बंधूंनो, पहिल्यांदा या या कंडिशनमध्ये हळद होती पूर्ण, आणि आजची कंडिशन पूर्ण, आणि चार एकरवर फवारलेले असं काही एक एकरवर नाही, काही नाही. बरोबर आहे.
बरोबर.
बाकी शेतकऱ्यांनी निश्चिंत फवारायला पाहिजे बिंदास ना.
बिनधास्त बिनधास्त बिनधास्त. काय नमस्कार.
चालतं, नमस्कार, धन्यवाद.